आणि नागपूर लोकसभेचे उमेदवार नाना पटोले यांच्या स्वागतासाठी आज नागपूर रेल्वे स्टेशनवरती कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. गेल्या काही वर्षांमध्ये पहिल्यांदाच नागपूर काँग्रेसच्या सर्व गटाचे कार्यकर्ते एकत्र बघायला मिळाले. रेल्वे स्टेशनवरती वाजत गाजत नाना पटोले यांचं स्वागत केलं गेलं.
rahul गांधीजींनी जो विश्वास माझ्यावर आणि इथल्या काँग्रेस नेते आणि कार्यकर्त्यावर टाकलेला आहे त्याला पूर्ण करण्याचा संकल्प काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. आपण पाहताय की या ठिकाणी जे गटतट कालपर्यंत मीडियाच्या माध्यमातून दाखवले जात होते ती सगळी गटतट एकत्रित दिली जात आहे. विरोधकाकडून या पद्धतीची अफवा पसरवली जात होती, पण काँग्रेस ही गटतटामध्ये विखरलेली पार्टी नाही. जे लोक आमच्यावर कालपर्यंत विरोधक आरोप करत होते त्यांच्याच पक्षात किती भगदाड पडतं ते आपल्याला पाहायला मिळणार आहे.
तर आपण बघतो की कशा प्रकारे हे स्वागत जे आहे ते झालेलं आहे. या सगळ्या स्वागताचा आढावा घेतलेला आहे माझे सहकारी गजानन उमाटे यांनी.
नागपूर लोकसभेचे काँग्रेसचे उमेदवार नाना पटोले यांच्या स्वागतासाठी नागपूर रेल्वे स्टेशनवर ही गर्दी आपण बघू शकतो. नागपूर काँग्रेसचे सगळे गट जे आहे, जे विभागलेले गट होते आतापर्यंत, त्या गटाचे सगळ्या गटाचे प्रतिनिधी या ठिकाणी पोहोचलेले आपण बघू शकतो. एन एस यू आयचे कार्यकर्ते आहेत आणि वाजत गाजत काँग्रेसच्या या नागपूर लोकसभेतील उमेदवाराचं स्वागत जे आहे ते नागपूर रेल्वे स्टेशनवर केलं जातं. हे आपण सगळी दृश्य जी आहे ते नागपूर रेल्वे स्टेशनची बघू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काँग्रेसच्या सगळ्या गटाचे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहे. प्रफुल्ल गुडदे आहे, तानाजी वनवे आहे, मुत्तेमवार गटाचे कार्यकर्ते आहे, नितीन राऊत गटाचे कार्यकर्ते आले आणि सगळ्यांनी मिळून काँग्रेसचे जे उमेदवार आहे त्यांचं स्वागत जे आहे ते अशा प्रकारे वाजत गाजत केलं जात आहे. मोठी गर्दी नागपूरच्या रेल्वे स्टेशनवर या या निमित्तानं पाहायला मिळाली आणि काँग्रेसकडनं एक माहोल तयार करण्याचा प्रयत्न जो आहे तो केला जातोय. नागपुरात नितीन गडकरी वर्सेस नाना पटोले असा सामना रंगतो आहे आणि या सामन्यात काँग्रेसनं ही गर्दी जी आहे ती या ठिकाणी दाखवलेली आहे. कॅमेरामॅन सुजित राठोडसह Gajanan Umate, T V nine Marathi, Nagpur.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.